Audio Jungle. Audio Jungle.
पर्यावरण पूरक विवाह सोहळा. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी साई लॉन्स तरोडा खुर्द येथे चिरंजीव पवन विठ्ठलराव मुत्तेपवार व चिरंजीवी सौका रेणुका कोतावार यांचा विवाह एक नाविन्यपूर्ण विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात आलेल्या सर्व पाहुणे व मित्रमंडळींना मुत्तेपवार परिवार व वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने एक फळझाड भेट देण्यात आले. शहरातील वाढत्या तापमानावर नियंत्रण करण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे वृक्ष लागवड व त्याचे संगोपन करणे. यातून शहरातील हरित क्षेत्राची वाढ करणे गरजेचे झाले आहे. यासाठी लोकसहभागातून अनेक वृक्ष संवर्धनासाठीचे उपक्रम वृक्षमित्र फाउंडेशनच्या माध्यमातून राबविण्यात येत असून फाउंडेशनचा सक्रिय सदस्य वृक्षमित्र पवन मुत्तेपवार याने त्याच्या स्वतःच्या लग्नात पाचशे फळझाडांचे वाटप केले. फळझाड लागवडीनंतर फळे तर मिळतीलच, सोबतच पर्यावरणाचे संवर्धन होईल या विचाराने या उपक्रमाचे आयोजन केले होते. वृक्षमित्र संतोष मुगटकर यांनी विवाह सोहळ्यात उपस्थित पाहुणे मंडळींना वृक्ष लागवड व संगोपनाचे महत्त्व सांगून एक झाड लागवड करून त्याचे संवर्धन करावे असे आवाहन केले. या प्रसंगी पवन मुत्तेपवार यांनी सर्वांना आवाहन केले की विवाह सोहळ्यात इतर रिटर्न्स गिफ्ट देण्याऐवजी फळझाडे दिली पाहिजे, ही मोलाची भेट ठरू शकते. या कार्यक्रमात कृष्णीभूषण कांतराव झरीकर, गोविंद दुधाटे, वृक्षमित्र फाउंडेशनचे प्रीतम भराडिया, शैलेश क्षीरसागर, कैलास अमिल कंटवार, सुनील मुत्तेपवार, प्रदीप मोरलवार, सतीश कुलकर्णी, रमेश वंजे, प्रल्हाद घोरबांड, अलका मुखेडकर, अश्विन पदमवार, पांडुरंग आरगुलकर, सतीश पारसेवार या सर्वांची उपस्थिती होती. तसेच मुत्तेपवार व कोतावार परिवाराचे आत्मसंबंधी सर्वांच्या सहकार्याने हा आगळावेगळा उपक्रम संपन्न झाला. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
आज आपण लग्नानिमित्त पाचशे झाडं वाटप केली, काय सांगता?
नमस्कार, मी वृक्षमित्र फाउंडेशनचा वृक्षमित्र संतोष मुगटकर. गेल्या सहा वर्षापासून आपण नांदेड शहरामध्ये हरित अभियान राबवत आहोत. यावर्षी तुम्ही बघितलं असेल की नांदेड शहराचं तापमान हे अतिशय वाढलेलं होतं, तर त्या तापमानावर नियंत्रण करण्यासाठी आपण अनेक उपक्रम राबवत आहोत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संगोपन कार्य चालू आहे. म महानगरपालिकेसोबत पंचवीस हजार वृक्ष लागवड, त्या गुरुद्वारा लंगर साहेब आहे, पंचवीस सामाजिक संस्था, वृक्षमित्र फाउंडेशन, असं एक मोठं अभियान आपण शहरामध्ये राबवत आहोत. त्याच अंतर्गत आमच्या वृक्षमित्राचा आज इथे लग्न विवाह सोहळा होता आणि त्या विवाह सोहळ्यानिमित्त आपण इथे पाचशे झाडं निम जे आमंत्रित होते त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट म्हणून एक पाचशे फळझाड वाटतो. फळझाड वाटप करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की झाडं तर लागवड होईलच, त्यासोबत त्यांना फळं पण मिळतील आणि पर्यावरणाचं संवर्धन होईल. अशा ह्या मुख्य उद्देशाने आपण हे कार्य करत आहोत. आपण या विवाह सोहळ्यानिमित्त वाटप करत असलेल्या ह्या जो का उपक्रम आहे प्रत्येकाने याचं अनुकरण करावं असं मी सर्वांना विनंती करतो. ज्यांचं ज्यांचं ह्या मान्सूनमध्ये लग्न होत असेल त्या सर्वांनी ह्या ह्या उपक्रमाचं अनुकरण करावं आणि आपल्याला नक्कीच या नांदेड शहराला या संकटातून वाचवता येईल आणि आपलं तापमान कमी होईल, कारण की आपलं हरित क्षेत्र वाढवण्यासाठी हा एकमेव उपाय आहे तापमान कमी करण्यासाठी. धन्यवाद.